नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वामीनाथन आयोग. स्वामीनाथन आयोग नेमका काय आहे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी काय आहेत आणि स्वामीनाथन आयोग का लागू केला जात नाही? स्वामीनाथन आयोगामध्ये शेतकऱ्यांसाठी सर्व प्रकारच्या शिफारशी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं फार पेन्शन असेल किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं असेल, अतिशय हितकारक अशा योजना आहेत आणि त्या योजना आणि गावखेतीच्या योजना याच्यामध्ये काय बदल आहे. खरं म्हणजे gavkheti yojna आणि स्वामीनाथन आयोगातील योजना याचा दुसरा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु हा स्वामीनाथन आयोगाचा नेमकी अहवाल काय आहे याबद्दलच आजचा विषय आहे आणि त्याबद्दल सांगतायत डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
आज मी अतिशय महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर बोलणार आहे, ते म्हणजे स्वामीनाथन आयोग. स्वामीनाथन आयोग नेमका काय होता, त्यांच्या शिफारशी का लागू होत नाही, या बाबतीत मी आपल्याला माहिती देणार आहे. कृषी क्षेत्राच्या हरित क्रांतीच्या उद्देशाने नोव्हेंबर दोन हजार चारमध्ये शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय आयोगाची पहिल्यांदाच, तेही स्वातंत्र्यानंतर छप्पन वर्षांनी स्थापना करण्यात आली. यासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त कृषी तज्ज्ञ एम एस स्वामीनाथन सह सात सदस्यीय आयोगाची स्थापना करण्यात आली, ज्यात स्वामीनाथन स्वतः अध्यक्ष होते. या आयोगाने वीस राज्यांना भेटी दिल्या. स्वयंसेवी संस्था, शेतकरी संघटना, कृषी महाविद्यालय, हवामान खाते, पाटबंधारे खाते, कृषी खाते, कृषी उत्पन्न बाजार समित्या, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणाऱ्या बँका, शेतीशी संबंधित सर्व घटकांशी संवाद साधून शासनास पाच अहवाल सादर केले. त्यातील पाचवा अहवाल शासनाने मान्य केला. यासाठी आयोगाला मात्र दोन वर्ष लागले. या आयोगाच्या शिफारशी काय आहेत? अपूर्ण जमीन सुधारणा धोरण, शेतीयोग्य जमिनी औद्योगिकरणासाठी देणे बंदी घालावी, बरोबर आहे. अपुरी सिंचन व्यवस्था, भारतातील साठ टक्के जमीन पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे, म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाणी अडवा पाणी जिरवा योजनांना प्राधान्य देण्यात यावे. भारताच्या जमिनीची उत्पादन क्षमता खूपच कमी आहे, त्यासाठी उत्पादन वाढवण्यासाठी सिंचन, खते, जलसंधारण, रस्ते बांधणी, संशोधन, माती पाणी प्रयोगशाळा यांचे जाळे उभारावे. अपुरा पतपुरवठा, बँका ज्या बँका आहेत त्या आपल्या फायद्यासाठी अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्ज देत नव्हत्या, टाळाटाळ करत होत्या. गरजू शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणाऱ्या योजना आखणे, कर्जाचा व्याजदर चार टक्के ठेवणे, नैसर्गिक आपत्ती आल्यास कर्ज पुरवठा व कर्जाची मुदतवाढ करणे, किसान क्रेडिट कार्डाचे वापर कर वाटप करणे, कृषी क्षेत्रासाठी आपत्ती निवारण फंड उभा करणे, जनावरांचा विमा विमा उतरवणे, अशा या सूचना या आयोगाने केलेल्या आहेत.
शेतकरी आत्महत्या, शेती व्यवसायाला कंटाळून आत्महत्या आत्महत्या करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. त्यात महाराष्ट्र, राजस्थान, पंजाब, मध्य प्रदेश यासाठी राज्यस्तरावर कृषी आयोगाची स्थापना करणे व त्यात शेतकऱ्यांना योग्य प्रतिनिधित्व दिले पाहिजे असे या आयोगाने सांगितलेले आहे. शेतकऱ्यांना आरोग्य विमा, पेन्शन, त्याचप्रमाणे उतरत्या वयासाठी पेन्शन, शेतीतील सर्व पिकांचा विमा उतरवला जावा. म्हणजे मी जे गावखेतीत सांगितलं आहे की शेतकऱ्याने पीक पेरा केला की आपोआप पीक विमा उतरवला गेला पाहिजे. यासाठी मोजमाप तालुका स्तरावर न करता गाव पातळीवर तशी यंत्रणा उभी करावी. ग्रामसभांनी पाणी पंचायत म्हणून काम करावे, परंतु काही करताना दिसत नाही. जलसंधारणासाठी गाव पातळीवर प्रयत्न करावे. उत्तम प्रतीचे बियाणे उपलब्ध करून देणे, कमी किमतीत व उत्तम गुणवत्ता असणाऱ्या तंत्रज्ञानावर भर द्यावा, म्हणजे नैसर्गिक आपत्ती आल्यास आर्थिक नुकसान कमी होईल. महागड्या वाहनांना पर्याय उपलब्ध करून देणे, शेतीमालाच्या आयातीवर बंदी घालणे. आजही मोठ्या प्रमाणात महागाई वाढली थोडीशी की शासन आयात करून शेतकऱ्यांचे कंबरडे मोडून टाकते. आता स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर यांनी काय सांगितलंय, शेतीमाल निहाय शेतकरी उत्पादक संघटनांना प्रोत्साहन देणे. म्हणजे समजा उदाहरणार्थ ऊस उत्पादक संघटना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांची संघटना, अशा जेणेकरून विकेंद्रित मालासाठी केंद्रीकृत बाजारपेठ आणि आवश्यक स्रोत निर्माण होतील. शेतीमालाला आधारभूत म्हणजेच M S P minimum support price ही भांडवलाच्या पन्नास टक्के अधिक असावी. म्हणजे शेतकऱ्यांनी जे भांडवल समजा एक रुपया टाकला तर त्याला दोन रुपये मिळायला पाहिजे अशी त्यांची पण धारणा होती. आधारभूत किंमत गहू व इतर खाद्यान्न वगळता इतर पिकांना आधारभूत किंमत मिळण्यासाठी व्यवस्था करावी. बाजाराच्या चढ उतारापासून शेतकऱ्यांचे रक्षण व्हावे म्हणून मूल्य स्थिरता निधीची स्थापना करावी. ही मूल्य निर निधीची स्थापना आजपर्यंत झालेली नाही. का झाली नाही हे फक्त शासनकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांनाच माहिती. जैविक स्रोत, ग्रामीण भागातील जनता जन दैनंदिन जीवनासाठी जैविक स्रोतांवर अवलंबून असते. त्यामुळे त्यांच्या पारंपरिक अधिकारांचे रक्षण करणे, मासे, दुभती जनावरे यांची पैदास वाढवणे आवश्यक आहे. देशी वाहनांची निर्यात करणे व आर्थिकदृष्ट्या कायदेशीर अशा परदेशी वाहनांना आयात करणे, बरोबर आहे. सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन देणे, आज तागायत सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन दिलेलं नाही. आता सध्याची स्थिती काय आहे याच्या बाबतीत सांगतो मी. केंद्र व राज्य सरकारांनी दोन हजार सातमध्ये या आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या, परंतु त्यांची अंमलबजावणी आज तागायत केलेली नाही. का केलेली नाही? कारण एक, हमीभाव द्यायचा कसा, निधीची उपलब्धता कशी करावी. शासनाने जरी हमीभावाने माल खरेदी केला तर त्याची विक्री कशी करायची हा मोठा प्रश्न आहे, परंतु त्याच्यावर उपाय आहेत.
शेतकऱ्यांना पीक विमा, पेन्शन, आरोग्य विमा अशी कशा प्रकारे द्याव्या हे अजून शासनाला कळालेलं नाही. आयोग आयोगाच्या अंमलबजावणीसाठी यंत्रणा कशी उभारावी या ना अनेक प्रश्नांची उत्तरे शासनकर्त्यांना व राज्यकर्त्यांना न मिळाल्याने यातून पळवाट का म्हणून कर्जमाफी हा लोकप्रिय मलम, एकदम बरोबर, आजही तेच चाललंय, कर्जमाफी द्यायची आणि शेतकऱ्यांना थोपून ठेवायचं. आजपर्यंत केंद्र व राज्य सरकारे मिळून दो दोन लक्ष अठ्ठावीस हजार कोटींची कर्जमाफी देऊन सत्ता देणारी योजना म्हणून कर्जमाफीकडे पाहिले जाते. आयोग लागू न करण्याबाबत चाल ढकल केली जात आहे. आता माझ्या मते कर्जमाफी नंतर दोन हजार रुपये मोदी सरकारचे हे असे लहान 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 तुकडे शेतकऱ्यांना टाकले जात आहेत, पण कायमस्वरूपी योजना आखली जात नाही. मोदी सरकारने दोन हजार चौदामध्ये घोषणा केली, आम्ही शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार, आणि यामुळेच ते सत्तेत आले. परंतु सुरुवातीचे तीन वर्ष मात्र त्यांनी लक्ष दिले नाही. दोन हजार सतरामध्ये चूक लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अनेक योजना, त्यासाठी भरीव निधीची तरतुदी केली, परंतु नोटबंदीमुळे शेतीमालाचे भाव प्रचंड कमी झाले. प्रचंड कमी झाले म्हणजे अक्षरशः कवडीमोल झाले. जवळजवळ सर्व प्रकारच्या पीक उत्पादकांना मोठा फटका बसला नोटबंदीमुळे. आजही बाजार भावाच्या फटक्यामुळे शेतकरी पार जमिनीत गाडला जात आहे असे दिसते. जीवनावश्यक वस्तू कायदा आजही लागू आहे, त्यामुळे शेतीच्या कोणत्याही व्यापारात सरकार महागाई कमी करण्याच्या नावाखाली पाहिजे तेव्हा निर्बंध घालू शकते, काही उपाययोजना करू शकते, शेतमाल जास्त किमतीत आयात सुद्धा करू शकते, निर्यात बंदी करते, साठवणूक व विक्रीवर बंदी, वायदे बाजारावर बंधने असे पूर्वीपासून चालत आलंय आणि त्यामुळेच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. आता हा शेतकरी वाचवणं हे शासनाचे काम आहे आणि ते मात्र करताना दिसत नाही. एक वेळा शरद जोशींना प्रश्न विचारला, उत्पादन खर्चापेक्षा कमी किंमत मिळवणे शेतकरी कसा जगतो? यावर शरद जोशींनी उत्तर दिले, शेतकरी स्वतःचे भांडवल खाऊन जगतो. आपली जमीन, कार्यशक्ती, जनावरे, मालमत्ता कणाकणाने खातो. कोणत्याही अडचणीत शेतकऱ्याला त्याच्या शेतीतून मिळालेल्या उत्पन्नावर त्याचा घर संसार चालत नाही. शेतकऱ्याला कर्ज काढल्याशिवाय पर्याय राहत नाही. शेतकरी शेतीतून उत्पादन खर्च निघत नसल्याने नफा मिळून कर्ज फेडण्याची शक्यता नसते. शेतकरी जीवनभर कर्जात जगतो आणि कर्जातच मरतो, हे अगदी सत्य आहे. कर्ज काढून शेतकरी ते कर्ज फेडणं शक्यच होत नाही, कारण त्याला त्याचा मोबदलाच मिळत नाही. म्हणून शेतकरी कर्जातच जगतो आणि कर्जातच मरतो. हे माझे नाही, शरद जोशींचे वाक्य आहे आणि ते सत्य परिस्थितीला अनुसरून त्यांनी दिलेलं आहे. कर्जबाजारी झाल्याने शेतकरी दररोज आत्महत्या करीत आहेत. पण शेतकरी कर्जबाजारी का झाला याचा विचार होण्याची गरज आहे. शेतकरी आत्महत्या का थांबत नाही? आतापर्यंत भारतात अडीच लाखाच्या वर, म्हणजे दोन हजार सतरापर्यंत अडीच लाखाच्या वर आत्महत्या झाल्या आहेत. आज मात्र हा आकडा दहा लाखाच्या जवळपास गेलेला आहे. दहा लाख शेतकरी मेलेत तरी शासनाला सोयरी सुचत नाही, तरी सरकारला जाग येत नाही. सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आत्महत्या होतच आहेत. आणि का होत आहेत? आज शेतकरी शेती करण्यासाठी जे तरुण वर्ग आहे, शेतकरी तरुण वर्ग शेती करण्यास तयार नाही, कारण शेतीतून काही मिळतच नाही. शेतीमध्ये काही मिळत नसल्यामुळे त्यांचे लग्नही होत नाही, ही एक वास्तव आहे. असेच जर चालले तर आपला हा भारत देश जो सुजलाम सुफलाम आहे अन्नधान्याच्या बाबतीत, हा देश काही वर्षात भूकबळीच्या खाईत जाण्यास वेळ लागणार नाही, म्हणजेच पाकिस्तान सारखं होण्यास वेळ लागणार नाही. आता ही जी काही स्वामीनाथन आयोगाने शिफारशी केलेल्या आहेत, या शिफारशी जी जर लागू करायची असतील, त्यांची अंमलबजावणी करायची असेल तर गाव खेतीशिवाय पर्याय नाही. आणि ही गाव खेती संकल्पना म्हणजे वास्तवातील संकल्पना आहे. कारण गाव जोपर्यंत गाव पातळीवर यंत्रणा तयार होत नाही तोपर्यंत या शेतकऱ्यांना हे असे आयोगच काय, आता शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे ह्या आयोगाने शिफारशी केल्या आहेत, या आयोग तसेच स्वामीनाथन आयोगाने बी शिफारशी केल्या. या शिफारशींची अंमलबजावणी कशी करावी हा मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर मी गाव खेती या संकल्पनेतून सोडलेली आहे. शासनाला जर खरोखर शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती असेल तर गाव खेती संकल्पने संकल्पना देशासाठी लागू केली तर स्वामीनाथन आयोग किंवा डबलिंग the farmers income ह्या आयोगांनी ज्या शिफारशी केल्या आहेत त्या शेतकऱ्यांना सहज लागू करता येतील आणि शेतकऱ्यांचे जीवन सु अगदी सुखी समाधानी होईल. शेतकऱ्यांचे जीवन सुखी समाधानी झाले म्हणजे आपल्या भारतीय जनता सुद्धा सुखी समाधानी होईल. कारण शेतकऱ्याला जर दोन पैसे चांगले मिळाले, तो जर सुखी समाधानी झाला तर उत्पादनाची जी गुणवत्ता आहे, कृषी उत्पादनांची जी गुणवत्ता आहे ती वाढेल. गुणवत्ता चांगली असली तर आपल्या लोकांचे आरोग्यही चांगले असणार आहे.
आरोग्य चांगले राहिले म्हणजे आपला बलशाही, बलशक्तिमान भारत तयार होईल. कारण आपण हे जे जीवन जगतो ह्या जीवनात अन्न, वस्त्र आणि निवारा हे सर्व तिघ घटक शेतीतून येतात आणि ह्या हे तयार करणारा फक्त शेतकरी राजा आहे. आता ह्या राजाला भिकारी बनवलेलं आहे. आता परत भिकारीतून राजामध्ये जर आणायचं असेल तर गाव खेती संकल्पना प्रत्येक गावात राबवली गेली पाहिजे, एवढीच मी एक विनंती करतो.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की स्वामीनाथन आयोग नेमका काय आहे आणि त्यामध्ये काय शिफारशी केलेल्या आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.